किडका खाय म्हणा.
ते नाही कधी एक मशीन राहतात.
तुला बाबा कळत का? बाबा कळत? आ मंत्र आहे, मंत्र आहे.
सॉरी बाबा, चुकलं.
मंत्राच्या जोरावर आपण आहे ना, पेपर असतो का पेपर, सकाळी पेपर वाटी दे.
हा.
तो मंत्राच्या जोरावर आपण असा फाडितो.
टराच फाडितो.
टारा फाडितो.
मंत्राच्या जोरावर.
मंत्राच्या जोरावर.
हे पोरग सांडासला बसलं, ते मुंड बसायला टरा टरा फाडून कागद घेतो. तू काय मंत्र जोरावर लागतो का?
तुम्ही अज्ञानी. मारू काय उडी? मारू?
हा.
मारू उडी?
हो.
पण सीते, आज कोण वार आहे?
आ आज आता बुधवार लागला.
बुधवार लागला काय?
हा.
बुधवार लागला.
हो.
पागल आहे का मग?
कृष्ण भगवंताचा वार लागला आज.
पागल आहे तू?
पागल म्हणतो बाबा मला.
कृष्ण भगवंत बिगवंत काही नाही आम्हाला. देव आहे ना.
हा.
बाबा पुढं काहीच नाही.
नाही का?
ओ, बुधवारी बाबा उड्या मारित नाही बाई.
नाही.
आहा, बुधवार गुरुवार असे उड्या नाही मारती बाबा.
मग कधी मारिता?
बाबाला सुट्टीचा दिवस लागतो, रविवार लागतो, रविवार.
मटण खायला रविवार सुट्टीचा वार. आणि तुला काय आता रोग होऊ राहिला का?
मटण खात नाही बाबा.
आणि मग तू काय त्या बोकड्याचं काय खातो आता?
ही माळ म्हणजे काय? कोण या एका मण्यामध्ये ना 300-300 देव आहे बाई.
आणि काय ते माळ? हा, एका महिन्यात?
हो, सगळे आता असे गुंडाळून ठेवले.
यायला मग एका महिन्यात जर 300-300 देव याला काय गरज इकडे तिकडे हिंडायची?
भक्ती भक्ती.
घरी बसल्या ना होती.
भक्ती ती तिकडली भक्ती माहिती तुम्हाला?
माहिती आहे मला.
ते भक्तीसाठी आलोय मी. या असं मटणा बिटणा खायला नाही येत आपण. हा, ही माळ म्हणजे काय? बोराच्या गठुळ्या काय याच्यात?
गठुळ्या आठुळ्या म्हणे.
काय म्हण? हा.
बाबा असू द्या काय, ह्या रेषेच्या आतमध्ये या, मी तुम्हाला आनंदाने भिक्षा वाटते.
हिरेश.
हा.
यायचंच काय?
या.
म्हणजे बाबाचा पावर बघायचा तुला?
बघाच बघाचा.
येऊ का येऊ?
या या या.
येऊ का येऊ?
ये बाबा.
आले बाबा मग.
काय झालं बाबा? आ काय झालं?
त्या रेषीचा रेषेवर पाय दिला, रेषीचा जाळ होतो.
आणि तू बाबा आहे का ढाबा आहे?
धाबा म्हणती.
देशी गावठीचा.
धाबा.
अरे संत लोक जाळामध्ये बसून तपचारी करतात 14-14 वर्षे, आणि तुम्ही व्यवसाय जाळ बघितलं पळायला लागले.
हा, पळायला लागले म्हणजे तुम्हाला कळत नाही का?
काय हो?
जाळ निघतो, जाळ निघतो. जाळ म्हणजे काय सोपं आहे का?
कोणी?
अग्निदेव आहे, अग्निदेव.
अगो हा बाया,
देवाची आज्ञा आम्ही पलंडीत नाही.
पलंडीत नाही वलंडीत नाही म्हणा.
काहीतरी होतंय आज बाई.
हा.
देवाच्या आज्ञेशिवाय आम्ही चालते नाही.
खरं का?
हो, तो अग्निदेव म्हणजे लई खत्याळे.
मग हा का?
हा, आले तसे नाही, तू बाहेर येत नाही मग तुला असंच होईल, असंच करशील, असंच होईल.
मग आले तसे जा.
मंत्रात जोरावर हे सगळं मंत्र मारतोय मी. तू दाभळ.
डायरेक्ट आवाळात.
डायरेक्ट तू बाहेर येत नाही सीते?
नाही येणार भाऊ.
तू बाहेर जर नाही आली ना सीता, तुझा सत्व घेऊन जाईन, तुला श्राप देऊन टाकीन.
बरं, बाबा नका बाबा, नका, चालले चालले.
बाबा चालले, तुझा सत्व घेऊन चालले. आले आले.
काय केलं बाबा ते?
भस्म झोळीत टाकला.
आणि तुमची तर झोळी दिसत नाही.
संताची झोळी, संताचं कुळ, संताचं मूळ, संताचं तुला काहीच दिसणार नाही बाई.
नाही,
संताची झोळी नको पाहू, तुला संताचं अजून काहीच दाखवणार नाही मी तुला.
मला दाखवू नको भाऊ, या इकडे दाखवायचं कोणी लांब मस्त पोरी तिकडं. मला काल काय दाखवतो, म्हातारा माणूस आहे मी भाऊ.
म्हातारा माणूस म्हणजे सीते, तू बाहेर येत नाही का?
हा नाही.
अगे सीते, बाई माणसाची सावली जर माझ्या अंगावर पडली ना, 8 दिवस वाचका येतो मला.
हा, बरं पसतोय का? बाई माणसाची सावली पडलं तो अंगाला वाचका येतो.
वाचका येतो वाचका.
आणि घरी किती तुझ्याही झोपेली का
घरी?
हा,
घरचं नको काढू, आत्ता बोल.
बरं बाबा, मी तुम्हाला भिक्षा अडीते.
हा, हो.
रेष बाहेर गे सीतान पाहू.